नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी 20वा हप्ता जूनमध्ये यायला पाहिजे होता. मात्र देशातील शेतकऱ्यांना कृषीविषयक जे काही फार्मर ID बंधनकारक करण्यात आली आहे, ती फार्मर ID शेतकऱ्यांना काढता यावी, त्यांचं eKYC voluntary सिलेंडरचे जे काही राहिलेले शेतकरी आहेत, असे शेतकरी पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यापासून वंचित राहू नये यासाठी शेतकऱ्यांना एक निश्चित वेळ दिला गेला. मात्र आता जुलै संपत असताना सुद्धा ही तारीख निश्चित झालेली नव्हती. सोशल मीडियावरती 18 जुलै, 25 जुलै आणि 2 ऑगस्ट असे तारखा दिले गेलेले होते. मात्र सरकारी अधिकृत तारीख ठरवण्यात आलेली नव्हती. मात्र आता कृषी विभागाकडून एक अपडेट जाहीर करण्यात आला. यामध्ये उत्तर प्रदेशच्या वाराणसी येथून शिवकोडी हा एक विधानसभा क्षेत्र आहे, येथून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विशाल जनसभा आहे आणि या सभेमधून विविध जनकल्याणकारी योजना जनतेसाठी समर्पित केल्या जाणार आहेत आणि याच सभेमधून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता रिमोट बटनच्या द्वारे समर्पित करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आता आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजना राबवली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हा 20वा हप्ता 2 तारखेला येणार आहे. मात्र महाराष्ट्रामधील नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता अद्यापही ठरलेला नाही. यासाठी कुठल्याही निधीची तरतूद करण्यात आलेली नाही किंवा कुठलाही GR काढण्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यांना आता पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता येत्या 2 ऑगस्ट रोजी उत्तर प्रदेशच्या वाराणसी येथून जो काही शिवकोडी हा विधानसभा क्षेत्र आहे, इथून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एका सभेमधून रिमोट बटनच्या सहाय्याने जनतेसाठी हा हप्ता समर्पित करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला झटपट लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.